नमस्कार, कसे आहात सगळे? चला तर सुरू करूया ठरलं तर मगच्या आजच्या भागाला. आजचा भाग सुरू होतो सायली आणि अर्जुन लग्न करून आलेली असतात. आता सायली घराबाहेरच उभी राहते आणि सगळं तिचा भूतकाळ तिला आठवत असतो की कसं मी लग्न करून यापूर्वी या घरात आली होती, कसं मी इथे संसार केला आणि कसं मला हाकलून दिलं, हे सगळं आता सायलीच्या समोर येत असतं. आता अर्जुन सायलीचा हात धरतो आणि तिला आत चालायला सांगतो. सायली आणि अर्जुन आता अंदर येत असतात. तितक्यातच अर्जुनलासुद्धा थोडंफार त्याचा भूतकाळ आठवत असतो. त्यांच्या मनात ही भीती असते की आता सुभेदार फॅमिली कशी रिॲक्ट करणार. दोघांनाही विचार पडतो की आता सुभेदार फॅमिली कसं रिॲक्ट करणार आहे आणि आपण कसं त्याला सामोरे जाऊ. आता अर्जुन दारात एंट्री घ्यायलाच लागतो, तितक्यातच त्याला सगळे सुभेदार फॅमिली तिथे उभी दिसतात. त्यांना इग्नोर करत आता अर्जुन सायलीला म्हणतो, चला मिसेस सायली आपल्या घरात. पूर्णाजी त्या तितक्यातच बोलते, आपल्या घरात? आपल्या घरातल्या माणसांची मन दुखवताना तुला तर काही वाटलं नाही रे, आणि आता आपलं घर? त्यावर आता अस्मिता बोलते, अर्जुनला वाटतंय की आपण याला आणि याच्या बायकोला इथे ओवाळायला थांबलोय आणि त्यासाठी आपण इथे उभं आहोत, आता याच्यासाठी मापबीप ठेवायचं की काय, असं ती म्हणते. त्यावर अर्जुन बोलतो, एक्झॅक्टली, तेच तर करायचं असतं ना, आण मग माप, जा मग माप घेऊन ये तू. त्यावर आता कल्पना रागातच बोलते, अर्जुन ही भलेही तुझी बायको झाली असेल पण ही आमची सून नाही आहे, आम्ही हिला अजून स्वीकारलं नाही आहे. इकडे साक्षीची घालमेल सुरू असते आणि साक्षी म्हणते, आपल्या तोंडापर्यंत घास आला असता, फक्त तो घ्यायचाच राहिला. प्रिया आणि अर्जुनचं जर लग्न झालं असतं ना तर आपल्या हाताशी ही केस आली असती आणि अर्जुनला सगळं तिचं ऐकावंच लागलं असतं आणि माझ्यासाठी ती मर्डर केस कायमची सुटली असती. पण नाही, ती मूर्ख प्रिया ना, तिला इतकंसुद्धा कळत नाही. त्यावर आता नागराज बोलतो आणि मंडपात इतकं तिचा शहाणपणा चालू होता ना, बिथरली होती पूर्ण, घाबरली होती ती सायली कधी येईन कुठून येईन. पण मी तिला धमकावलं, तिला समजावलं की नीट वाग प्रिया, नीट वाग, तरीही सुद्धा तिने शेवटी माती खाल्लीच. मी तर तिच्यामागे सुरा घेऊन सुद्धा उभा होतो, असं आता तो महिपत आणि साक्षीला सांगत असतो. तितक्यातच आता महिपत बोलतो, मग तोच सुरा फिरवायचा ना तिच्या गळ्यावरनं. त्यावर नागराज बोलतो, हां मग त्याने काय झालं असतं? त्यावर आता महिपत बोलतो, तिथल्या तिथे लग्न थांबलं असतं ना, मुर्दा पडला म्हणून. आता तो अर्जुन प्रियाच्या खिशात जायचा तर आता सायलीच्या खिशात गेला. आता हे जोडपं मिळून पुन्हा त्या आश्रम केसाच्या मागे लागेल. इकडे आता प्रताप अर्जुनला बोलतो, अर्जुन आम्हाला या मुलीशी काहीही संबंध ठेवायचा नाही आहे, अर्जुन तिला इथून जायला सांग. आता अर्जुन प्रतापला म्हणतो, हे तुम्ही फायनल ठरवलं आहे डॅड? त्यावर प्रताप बोलतो, हो, आणि हा निर्णय आम्ही सगळ्यांनी मिळून घेतला आहे. अर्जुन सायलीला इथे प्रवेश मिळणार नाही असं तो बजावत असतो.
त्यावर अर्जुन बोलतो, ओके फाईन बाय म्हणत आता तो सायलीला चालायला सांगतो. चला मिसेस सायली म्हणत आता तो तिचा हात घेऊन निघत असतो. तितक्यातच सायली त्याला थांबवते आणि म्हणते, अहो मला इथून कुठेच जायचं नाही आहे. त्यावर अर्जुन बोलतो, पण आपल्याला इथे थांबता येईल नाही मिसेस सायली, आणि मी काही यांचा राग शांत होण्याची वाट बघत बसणार नाही आहे. त्यावर सायली अर्जुनची समजूत घालत असते आणि म्हणते, अहो असं काय बोलताय, आपलीच माणसं आहे ही. त्यावर सायली म्हणते, इतकं टोकाचं वागू नका, यांनी आपली माणसं अजून दुरावतील. आता अर्जुन बोलतो, नाही मिसेस सायली, या सगळ्यांवर सध्या तन्वीची जादू आहे आणि जोपर्यंत ते उतरत नाही ना तोपर्यंत हे आपलं ऐकणार नाही. सो करू देत त्यांना प्रियाचं कौतुक आणि आपण इथून निघूया आता. त्यावर सायली बोलते, आणि कुठे जाणार आहोत आपण आता? त्यावर आता अर्जुन बोलते, हे आपलं एकच घर नाही आहे मिसेस सायली, हायवेवर आपलं एक घर आहे, त्याशिवाय आपला एक फ्लॅटसुद्धा आहे. आपण तिथे जाऊन सुखीने संसार करूया. यापैकी कुठल्याही आपण एका घरात जाऊन आपण आपला संसार सुरू करू शकतो. त्यावर सायली बोलते, फक्त चार भिंतींनी घर होत नसतं हो, त्यासाठी जीवाभावाची माणसं लागतात आणि ती इथे आहे. आणि फक्त पैशाची गुंतवणूक म्हणून जी जागा आपण घेतली आहे त्यात ते घर मला नको आहे. इथे आहे आपलं, आपली माणसं इथे आहेत, सगळंच इथे आहेत, मला इथेच राहायचं आहे. पण प्रताप आता रागातच अर्जुन असं म्हणत एक दुसरी बॅग त्यांच्यासमोर आणून ठेवतो आणि म्हणतो, यात तुमचं गरजेचं सगळं सामान आहे, हे घ्या आणि जिथे जायचं तिथे जा, असं तो आता दोघांनाही म्हणत असतो. आता अर्जुन सायलीकडे बघतो. आता पूर्ण आजी पुढे बोलतो, आणि या घराचा यापुढे उंबरा देखील ओलांडायचा नाही. इकडे आता साक्षीला केसचं खूप टेन्शन आलेलं असतं. ती म्हणते, तो मधुकर पाटील ना आता जेलमध्ये गेला असता, पण हे सगळं आता पॉसिबलच नाही आहे. ती प्रिया इतकी निरुपयोगी कशी ठरू शकते? त्यावर आता नागराज बोलतो, नाही साक्षी, तू आता जेलमध्ये जायची तयारी करच, तुझी जेलमध्ये जायची तारीख आता जवळ आली आहे. आणि अर्जुन आणि सायली एकत्र आले म्हणजे ते दोघं ही केस बरोबर त्या मधुकर पाटलाच्या बाजूने वळवणार. आता अर्जुन सायलीकडे बघत म्हणतो, हे बघा मिसेस सायली, हे तुमचं कुटुंब. अश्विन आता सगळ्यांना म्हणतो, डॅड, पूर्ण आजी, तुम्ही दोघंही आत चला, दादाच्या वागण्यांचा तुम्ही मनस्ताप करून घेऊ नका. आता अस्मिता सायलीला बोलते, ए सायली, परत इथे फिरकायचं पण नाही हा. आता अर्जुनला राग आलेला असतो, पण सायली त्याला शांत करते आणि म्हणते, काहीच बोलू नका सध्या. सगळे आता आत जातात आणि दोघांच्या तोंडावर दार बंद करतात. आता अर्जुन त्यावर सायलीला बोलतो, जाऊ दे, आपल्याला आपलं सामान तरी मिळालं, चला निघूया आता. त्यावर आता सायली परत बोलते की नाही, मला इथून कुठेच नाही जायचं आहे, मला या माणसांना सोडून कुठेच नाही जायचं आहे, आपण आपला संसार इथेच थाटूया. त्यावर अर्जुन बोलतो, तुम्हाला कळत नाही आहे का मिसेस सायली, आपल्याला या घरात जाता येणार नाही आहे आता. त्यावर आता सायली बोलते, पण मी आत जायचं आहे असं कुठे म्हणते आहे? त्यावर अर्जुन म्हणतो, म्हणजे? त्यावर आता सायली बोलते, आपण जिथे उभं आहोत ना तिथेच संसार करूया. त्यावर अर्जुन म्हणतो, इथे गार्डनमध्ये? त्यावर आता सायली बोलते की हो, जिथे माझी माणसं तिथेच माझा संसार. आता अर्जुनही तिला हो म्हणतो. इकडे महिपत साक्षीला प्रियाला कॉल लावायला सांगतो, म्हणतो की ए त्या पोरीला कॉल लाव. साक्षी आता प्रियाला कॉल करते.
प्रिया आता खूपच घाबरलेली असते आणि ती म्हणते, मेले आता, महिपत आणि साक्षी तर मला जिवंतच जाळतील, आता मी कसं करू? आणि आता ती कॉल उचलते आणि हॅलो म्हणते. त्यावर आता महिपत बोलतो, हॅलो, इकडचा रस्ता विसरले की काय तू? हनीमूनमध्ये रमली असशील तू, मस्त चाललं असेल तुझं. त्यावर आता महिपत तिला चिडवतच म्हणतो, अरे तुझं तर लग्न त्या अर्जुनशी झालंच नाही, मी विसरलोच, असं आता तो प्रियाला म्हणत असतो. त्यावर आता प्रिया महिपतला बोलते, कशाला माझ्या जखमेवर मीठ चोळताय? त्यावर आता महिपत बोलतो, अजून तर जखमा झाल्याच नाही आहे गं ए. आता त्या जखमा कुठे, कधी आणि कशा होतील हे जर तुला बघायचं आहे का? हे जर तुला बघायचं असेल ना तर इथे ये, आम्ही सगळे इथे तुझी वाट बघतोय हां. त्यावर आता प्रिया घाबरतच बोलते आणि खोकलायला लागते. तिची नाटकं आता ती सुरू करते आणि म्हणते, मला जरा बरं वाटत नाही आहे, ताप आल्यासारखं वाटतंय आणि खोकला आल्यासारखं वाटतंय, मला बरं वाटलं की मी येते हां. त्यावर आता नागराज बोलतो, आता काय पंचांग वगैरे काढायचं आहे काय, मुहूर्त काढायचं आहे का तुझ्या इथे यायचा, चल लगेच इथे निघून ये. त्यावर आता महिपत बोलतो, आम्हाला भेटल्यावर बरं वाटेल तुला, ये, असं आता तो प्रियाला बोलतो. आणि साक्षी बोलते, तुझा सर्दी ताप खोकला कसं बरं करायचं आहे ना ते चांगल्यानेच माहीत आहे आम्हाला, तेव्हा लवकर इथे ये, असं म्हणत साक्षी फोन ठेवते. इकडे आता सायली आणि अर्जुनने तंबू उभारला असतो, तेही चक्क गार्डनमध्ये. अर्जुन आता तंबूवर साड्या लावत सायलीला म्हणतो, या सगळ्यांची काय गरज होती मिसेस सायली? मी तुम्हाला म्हटलं होतं ना आपण आपल्या एखाद्या फ्लॅटमध्ये जाऊन कम्फर्टेबली राहू शकतो. त्यावर आता सायली अर्जुनला म्हणते, किती सुंदर दिसतंय ना आपलं घर. त्यावर आता अर्जुन सायलीची मस्करी करत म्हणतो, घर नाही आहे हे, यावर फक्त साड्या लटकवल्या आहेत. आता सायली अर्जुनला कुचका देते आणि म्हणते, कोणाच्या तरी घराला अशा रंगबिरंगी भिंती असतात का? त्यावर आता अर्जुन बोलतो, हो स्वतःच्या घराला असतात की असे पडदे रंगबिरंगी. त्यावर आता सायली म्हणते हो, आणि अर्जुनचा ती हात धरते आणि म्हणते, आता बघा बरं माझ्या नजरेने आपलं घर कसं दिसतंय ते, आणि ते मला सांगा. आता तंबूकडे बघून अर्जुन बोलतो की हे या जगातलं सर्वात बेस्ट घर आहे, मी विसरलो होतो, जिथे तुम्ही तिथेच माझं घर आहे. आता दोघेही एकमेकांकडे बघत हसत असतात आणि खूप आनंदाने ते एकमेकांकडे बघत असतात. त्यावरच आता अस्मिता खिडकीतून हे सगळं बघत असते आणि ती सगळ्यांना आवाज देते, मम्मा, डॅड, अश्विन लवकर इकडे या आणि हे बघा. त्यावर आता कल्पना हे सगळं बघून म्हणते, शी, हा काय चिल्लरपणा चाललाय, या दोघांनी चक्क दारामध्ये तंबू ठोकलाय. त्यावर आता प्रताप बोलतो, अरे देवा, सुभेदारांच्या दारात चिंध्या, आता हेच बघायचं बाकी होतं. आणि अश्विनला बोलतो, अश्विन ते काही नाही, चल आता आपण बाहेर जाऊया आणि हे सगळं प्रकरण आत्ताच्या आता थांबवूया. त्यावर आता अश्विन बोलतो, नाही डॅड, आपण नेमकं काय करायचं, हे सगळं उचलून घराबाहेर फेकायचं? त्यावर प्रताप बोलतो, हो. अश्विन बोलतो, नाही डॅड, हे अजून तमाशा होणार आणि हे चांगलं नाही दिसणार. त्यावर आता प्रताप बोलतो, चल जे व्हायचं ते होऊ दे. कल्पना बोलते, अहो थांबा जरा, अर्जुन आता आपलं काहीच ऐकून घेणार नाही आहे आणि त्याशिवाय पूर्णाआजीसुद्धा सध्या झोपली आहे, पूर्णाईला त्याचा त्रास होईल.
त्यावर आता अस्मिता बोलते, पण हे दोघं काही इथे राहतील? अगं कसं दिसतंय मम्मा ते? त्यावर आता कल्पना बोलते, आता मला पण बघायचं आहे की अर्जुन त्या मुलीच्या नादाला लागून कुठल्या थरावर जातोय ते. अस्मिता आता त्यावर बोलते, ही ना सगळी त्या सायलीचीच आयडिया असणार आहे आणि अर्जुनने त्यावर लगेच मांडू लावली. आता प्रताप कल्पनाला बोलतो, कल्पना निदान माझं तरी ऐक, मी ना ताबडतोब अर्जुनला इथून निघून जायला सांगतो. त्यावर कल्पना बोलते, हे सगळं मलासुद्धा आवडत नाही आहे, मला ते दोघेही इथे नको आहेत, पण मला रात्रीचा असा तमाशा नको आहे. शिवाय आता पूर्णाई झोपली आहे, तर आपण आता उद्या सकाळीच यांच्याशी बोलूया. अस्मिताला ती आता खिडकी बंद करायला सांगते आणि सगळ्यांना आत जाऊन झोपायला सांगते. अस्मिता आता जोरातच खिडकी बंद करते. इकडे आता महिपत, साक्षी आणि नागराजने प्रियाला घेरलं असतं आणि आता महिपत प्रियाला म्हणतो, ती टीसभर पोरगी तुझ्या नाकाखालनं त्या अर्जुन सुभेदारला घेऊन गेली आणि तुझे बटणासारखे डोळे काय बघत राहिले होते? त्यावर आता साक्षी बोलते, या प्लॅनसाठी वाटेल ती मदत आम्ही तुला दिली होती, सेक्युरिटी गार्ड्स दिले, आमचं फार्म हाऊस दिलं आणि तरीसुद्धा तुला त्या सायलीला अर्जुनपासून लांब ठेवता आलं नाही. नागराज आता त्यावर बोलतो, मला तर वाटत होतं ना घरीच थोबडावं हिला त्या दादासमोर, पण काय तर हिची रडारड चालू होती, नुसतं नाटकं करत होती ही, मस्त हिचे अभिनय चालू होते, अशी रडत होती ही जसं हिचंच फक्त आयुष्य उद्ध्वस्त झालं आहे, असं तो आता प्रियाला म्हणतो. त्यावर आता प्रिया ओरडतच म्हणते, मग नाही झालं आहे का? माझं आणि अर्जुनचं लग्न जितकं तुमच्यासाठी इम्पॉर्टंट होतं ना तितकंही माझ्यासाठीच गरजेचं होतं ते. मी काय नुसतं उंटावर बसून शेळ्या हाकत होता, खरे कष्ट तर मीच घेतले ना, असं ती सगळ्यांकडे बघत आता बोलत असते. त्यावर आता साक्षी प्रियाला बोलते, हो आणि काय चीज झालं गं तू केलेल्या त्या प्रयत्नांचं, तू ना बेअक्कल ठरली आहेस हे सिद्ध झालं आहे उलट यावरून, अशी ती आता प्रियाला बोलते. तितक्यातच प्रिया बोट दाखवत साक्षीला बोलते, ए माझी अक्कल काढायची नाही आहे आणि आज मी थोडीशी कमी पडले म्हणून मला प्लॅनमधून बाहेर काढायचा विचारही करायचा नाही. आणि ती सगळ्यांकडे बघत आता म्हणते, तुम्हाला ना असं एका क्षणात मी रस्त्यावर आणू शकते, माझ्याकडे कुठलं हत्यार आहे हे विसरू नका तुम्ही सगळे. त्यावर आता महिपत बोलतो, काय गं तुझ्याकडे, दाखव तुझं हत्यार काय आहे, कोयता कुऱ्हाडी काय आहे तुझ्याकडे, दाखव जरा, काय अणुबॉम्ब वगैरे आहे का, चल दाखव बरं दाखव, असं तो आता प्रियाला बोलतो. तर प्रिया तिचा फोन काढते आणि तिचा तो जुना व्हिडिओ लावते आणि सगळ्यांना ती दाखवते. सगळे आता घाबरायची नाटकं करतात. नागराज तो व्हिडिओ बघून आता जोराजोराने हसू लागतो आणि म्हणतो, हे हे आहे तुझं हत्यार, हे हत्यार जुनं झालं आहे आता, त्याने कापसाचा बोळासुद्धा दाबला जायचा नाही, कळलं, असं म्हणत आता सगळे तिच्याकडे बघत असतात. इकडे सायली आता गार्डनमध्येच जेवणाची तयारी करत असते आणि ती इंधन वगैरे सगळं जमा करते. अर्जुन आता सायलीजवळ जाऊन बसतो आणि म्हणतो, मिसेस सायली, जे मला दिसतंय ना ते तुम्हाला दिसतच नाही. ते दोघेही आता बंद असलेल्या दाराकडे बघतात. आता अर्जुन पुढे बोलतो, घरच्या लोकांना आपण इथे नकोच आहोत. त्यावर आता सायली अर्जुनला बोलते, आज आपण नको आहोत त्यांना, पण उद्याचा दिवस कदाचित वेगळा असेल आणि उद्यापेक्षा परवाचा दिवस आणखीही वेगळा असू शकतो. अहो आपली माणसं आहेत ती, कधी ना कधी आपल्याला स्वीकारतील. आता अर्जुनला कोणाचा तरी कॉल येत असतो. तो कुसुमताईचा कॉल असतो. कुसुमताई असं म्हणत आता तो फोनकडे बघतो, तितक्यातच सायली तो फोन हिसकून घेते आणि फोन कानाला लावत बोलते, कुसुमताई. आता कुसुम सायलीला विचारते, सायली अगं तिकडे सगळं ठीक आहे ना, प्रॉब्लेम नाही ना झाला घरी पोचल्यावर? त्यावर आता सायली कुसुमला बोलते, मी अगदी मजेत आहे, मी माझ्या नवऱ्याबरोबर आहे म्हणजे मी आनंदीच असणार ना. सायली आता कुसुमला विचारते, मधुभाऊ कसे आहेत? त्यावर आता कुसुम बोलते, तू इथे होतीस तेव्हा ते चिडचिड करायचे आणि आता तुझी आठवण काढतायत. त्यावर आता सायली म्हणते, त्यांना सांग मला पण त्यांची खूप आठवण येते आहे. त्यावर आता कुसुम बोलते की बरं मी फोन ठेवते हां आता, नाही तर तो चिडका पिब्बा फुगून बसेल, असं म्हणत आता दोघेही हसू लागतात. ती अर्जुनकडे बघत त्याच्याकडे बोट दाखवत म्हणते चिडका बिब्बा आणि फोन ठेवते. काळजी घे असं ती म्हणते. आता अर्जुनकडे ती फोन देते आणि इकडे नागराज प्रियाला बोलतो, ए प्रिया खरं हत्यार बघायचं आहे तुला, धारधार थांब दाखवतो तुला. आणि आता साक्षी प्रियाला बसायला सांगते आणि म्हणते बस गं बस इथे. आणि सगळ्यांना नागराज बोलतो दाखवू. आता तो पोटली बाहेर काढतो आणि म्हणतो ही आहे प्रियाची पोटली. जे आधी मधुभाऊंकडे होती ही पोटली, हे बघ हे बघ, यात ना प्रियाच्या सगळ्या लहानपणीच्या वस्तू आहेत, तुला बघायच्या आहे प्रिया? त्यावर आता प्रिया हसते आणि म्हणते, हे पोटली मिळून तुम्ही असा काय मोठा तीर मारला हो? आणि जोपर्यंत तुम्ही अशा कितीही पोटल्या आणा, जोपर्यंत खऱ्या तन्वीची पोटली माझ्याकडे आहे ना तोपर्यंत मला या सगळ्या पोटल्यांचा काहीही फरक पडत नाही, असं ती सगळ्यांना म्हणत असते. त्यावर आता नागराज बोलतो फरक पडेल आणि तिला तिचा लहानपणीचा फोटो दाखवत म्हणतो, ही बघ लहानपणीची प्रिया. हा फोटो बाकी कोणी नाही पण मधुभाऊ नक्कीच ओळखतील आणि म्हणतील ही आमची लहानपणीची प्रिया. त्यावर आता प्रिया बोलते, नुसतं फोटोने काय होणार? त्यावर आता साक्षी बोलते, अगं प्रिया आता सुभेदारांना आणि किल्लेदारांना लहानपणीची तन्वी कशी दिसते हे माहिती आहे, मग जर तुझा हा फोटो त्यांनी पाहिला तर त्यांच्या लक्षात येईल की हा फोटो तर कोणत्या तरी वेगळ्याच व्यक्तीचा आहे. आणि आता नागराज त्या फोटोच्या मागची तारीख लिहिलेली प्रियाला दाखवतो आणि म्हणतो, मधुभाऊना यावर जेव्हा जेव्हा जी लेकरं मिळाली तेव्हा तेव्हा त्या दिवशीची तारीख इथे लिहायचे आणि बघ तू त्यांना मिळाली आणि दादा वहिनीचा ॲक्सिडेंट झाला ह्या दोन तारखा वेगळ्या, म्हणजे त्यांच्या लगेच लक्षात येणार. आता प्रियाकडे बघत तो म्हणतो, तुझ्या खोट्या बापाला दाखवायचा का ह्या छोट्या प्रियाचा फोटो? आता प्रिया घाबरते, मग बघू त्याची काय रिॲक्शन येते ते. आता त्यावर महिपत बोलतो, अरे तो किल्लेदार स्वतःच हिला उलटत टांगण आणि ही डोक्यात रक्त येईपर्यंत अशी झुलत राहील. आता सगळेच हसू लागतात, मात्र प्रिया खूपच घाबरलेली असते. प्रिया नागराजला विचारते, पण ही पोटली तुमच्याकडे आलीच कशी? तर नागराजने आधीच प्रियाच्या खोलीतून ती चोरून घेतलेली असते. इकडे आता अर्जुन आणि सायली दोघेही जेवायसाठी बसलेले असतात.
अर्जुन सायलीला बोलतो, हे लग्नानंतरचं आपलं पहिलं एकत्र जेवण. त्यावर आता सायली अर्जुनला बोलते, काहीही काय, आपण 1.5 वर्षापासून नवरा बायकोच आहोत आणि किती वेळा असे आपण एकत्र जेवलोत. त्यावर आता अर्जुन बोलतो, ओके, दुसऱ्या लग्नानंतरचं हे पहिलं जेवण. दोघेही आता ते ऐकून हसू लागतात. अर्जुन आता सायलीला घास भरवतो. त्यावर आता सायली इमोशनल होत अर्जुनकडे बघत म्हणते, खरं सांगू, ही जी चव आहे ना ती याआधी मी कधीच अशी गोड चव चाखली नव्हती. अर्जुन आता सायलीला म्हणतो, मिसेस सायली काय झालं सांगा ना. त्यावर आता सायली रडतच म्हणते, वाटलं होतं लग्नानंतर सगळं ठीक होईल, सगळे आपल्याला स्वीकारतील, तर ही पंगत सगळ्यांसोबत साजरी व्हायला हवी होती, रांगोळ्या काढायला हव्या होतात आणि आईने काहीतरी गोडधोड केलं असतं. पण बघा ना, अश्विन भाऊजी, चैतन्य भाऊजी यांनी आपली मस्करी केली असती आणि आपण उखाणे म्हणत एकमेकांना घास भरवत असतो. आपण सगळे हसत खेळत एकत्र जेवलो असतो. पण मागच्या वेळीसुद्धा आपण असं एकत्रच बाहेर जाऊन जेवलो होतो, एकटेच, आणि आजही आपण बाहेर एकटंच जेवतोय. अर्जुनला आता वाईट वाटतं आणि तो मनात म्हणतो, तुम्ही माझ्यासाठी खूप काही सहन केलं आहे मिसेस सायली, पण आता मी तुमच्या डोळ्यात पाणी येऊ देणार नाही. तुम्ही फाईट करून आपलं प्रेम परत मिळवलं, आता माझी टर्न आहे, मी तुम्हाला तुमचा मान मिळवून देणारच, असं आता तो मनात बोलतो आणि आजचा भाग इथेच संपतो. आता पुढच्या भागात आपल्याला बघायला मिळतं की अर्जुन सायलीचा गृहप्रवेश करतो तर सगळे असे अमान्य करत असतात. कसा वाटला तुम्हाला आजचा भाग मला कमेंट्समध्ये कळवा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. Thank you.